राष्ट्रीय समाज पक्ष बीड जिल्ह्यातील सर्व जागा स्वबळावर लढणार आहे. आदरणीय जानकर साहेबाच्या आदेशाने व प्रदेशाध्यक्ष काशीनाथ नाना शेवते यांच्या आदेशाने व मराठवाड्याचे अध्यक्ष विष्णू गोरे सर यांच्या आदेशाने.
नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
राष्ट्रीय समाज पक्ष बीड जिल्ह्यातील सहावी विधानसभेत स्वबळावर विधानसभा पूर्ण लढवणार ताकदीने. कपिल गाडेकर, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष. आणि सहावी मतदारसंघात आमच्याकडं उमेदवाराची इतकी मागणी आहे. हां, तर उमेदवाराला आम्ही 10-10, 15-15 उमेदवार आमच्या पाठीमागे लागले, तो आम्हाला तिकीट द्या म्हणून. तर आम्ही पक्षाच्या वतीने एक दिवस त्यांची मुलाखतीचा वेळ घेणार आहेत. त्या दिवशी आम्ही पूर्ण उमेदवाराची चाचपणी करून सक्षम पर्याय सहावी मतदारसंघात आपण प्रस्थापित घराण्याला पर्याय म्हणून आम्ही तयार करून देणार आहे. राष्ट्रीय समाज पक्ष सर्व जागा 6ला 6 उमेदवार निवडून आणण्याच्या ताकदीने लढणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये 288 मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची तयारी चाललेली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष काशीनाथ नाना शेवते व मराठवाड्याचे अध्यक्ष विष्णू गोरे सर यांच्या आदेशाने आम्ही बीड जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्षची जबाबदारी असल्यामुळं राष्ट्रीय समाज पक्षाचे पूर्ण जागा ताकदीने लढवण्याची तयारी केलेली आहे. सर्व मतदारसंघात आमची बूथ बांधणी झालेली आहे. त्या अनुषंगाने आमच्याकडे उमेदवाराची चाचपणी चालू आहे. आम्ही ताकदीने 6ला 6 विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुका लढणार आहेत आणि जिंकणार आहे. आणि प्रस्थापित जे बी आमदार आतापर्यंत आमदार आहेत रनिंगमध्ये, त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी काम चांगलं न केल्यामुळं आम्ही आमचे सक्षम पर्याय म्हणून आमचं जनतेसाठी आम्ही उमेदवार रिंगणात उतरवणार आहे. अशा पद्धतीने आमचं का राष्ट्रीय समाज पक्षाचे बीड जिल्ह्यातील 6ला 6 मतदारसंघात नंबर 1ला परळी, नंबर 2 केज, नंबर 3ला माजलगाव, नंबर 4 गेवराई, नंबर 5 बीड, नंबर 6 गेवराई, आष्टी आणि पाटोदा, 6ला 6 विधानसभा राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढणार आहे.
इच्छुकांची मुलाखत आणि कधी?
आम्ही इच्छुकांची मुलाखत थोड्याच दिवसामध्ये आम्ही तारीख जाहीर करणार आहेत. त्या टायमाला आम्ही सर्व पत्रकारांना सांगणार आहेत किंवा बोलवून घेणार आहेत.
कुठे?
परळीमध्ये.
Now and press the bell icon. Never miss an update.